ऐक ना लक पायल, अरे लय भूक लागली काहीतरी नाश्त्याला नाही तर काहीतरी जेवाय कर ना.
हा भूक लागली?
हा म्हण
तुम्हाला सारखीच कशी हो भूक लागती?
आता माणूस आहे म्हणले भूक लागणारच ना, काय मग आता काय.
अहो पार इथं दाना नाही राहिला घरात कशाचा पार. तुम्ही जा बरं आता गावात जाऊन या, काहीतरी कामधंद्याचं बघा जा. ही रात्रीचीच भांडी आता घासते मी, तेवढी घासून झाली का बघते काही आहे का शिल्लक.
काय
पीठ पण नाही अहो घरात.
अरे लय लागली लाग भूक, काहीतरी बघा असलं तरी भात बीत कर नाही तर मग.
अहो तुम्हाला सांगितलं ना पार बाजरी नाही का काहीच नाही घरात, गहू नाही. मी म्हणलं ते रेशनचे गहू बघावे तिच्याकडं, तर ते पण आहेत. तर मला म्हणली किडे पडलेले गहू आहेत ते देते म्हणली स्वस्तात. आता त्या तसं खायचं का हो? काय परिस्थिती आणली तुम्ही. जा तुम्ही उठा जा, कामधंद्याचं बघा जा.
काहीच नाही खरं.
अहो असतं ते दिलं नसतं का मी?
काकी कोण बघ उसनं काय आलं तर.
आता भीक मागायला पाठवता का मला?
उसनं म्हणतोय, भीक मागाय नाही म्हणेन मी तुला.
उसनं म्हणजे तेच झालं ना, भीक मागणंच झालं. नाही बाबा मी नाही मी नाही जाणार मागायला.
बरं जाऊन दे, मी सांगतो काहीतरी.
माझ्या बापाच्या दारात असताना असं नाही कधी झालं माझं.
अरे आणतो ना बाबा, थांब जातो मी.
जा म्हणजे काम आज आहे ना करूनच आले पाहिजे, बघूनच आले पाहिजे, काहीतरी काम भेटलंच पाहिजे काहीतरी.
बर हा.
कुठे आहे सोमा?
ते गावात गेलेत.
गावात गेलाय?
हा
कसा गेला? हा फोन उचलीत नाही तो. हा
फोन, अहो त्यांच्याकडे फोनच नाहीये.
काय येडत करतात काय मला फार?
अहो नाही, खरंच फोन नाहीये त्यांचा. फोन आहे ना त्यांनी कोणाला तरी दिलाय, दोन दिवस झाले.
असं दुसरं दुसऱ्याच्या घरी मी पाऊल टाकीत नाही, रस्त्यात भेटत नाही. मी आलं की कुठं असं मान फिरून जातो. माझ्या पैसे सोय काय केली त्यांनी?
पैशाचं ते पैशाचंच बघायला गेलेत अहो.
काय एका दिवसात असे पैसे रस्ते काय वार असे काय झाडाला लागलेत काय कोणाकडे कोणी बी देत आहे?
नाही ते म्हणले बघतो.
अरे परिस्थिती आली एखादी इकडे इकायचं मोकळं व्हायचं त्यातून, पण आमचे पैशाचे काय करायचं सोय? हा दोन दोन दिवसासाठी वेगळं, दोन महिन्यासाठी वेगळं, आता झाले ना पंधरा सोळा महिने.
अहो आता तुम्ही सांगा मी तरी काय करू, बघतात ते.
बोलून घ्या ना मग त्याला, मी काय असेल ती काय घरी मी इथं माणसं आणल्यावर काय करायचं मग? आम्हाला काय पैसे लागत नाहीत काय?
नाही तुमचं बरोबर आहे.
बरोबर नाही चुकीच नाही तसलं बरोबर आणि चूक काढायला नाही आलेलं मी इथं. माझी मला बाय पैसे सोय पाय हलणार नाही तोवर मी इथून, नाही तर मला मला लय टोकाच पाऊल माझ्या डोक्यात लय असा विचार येतोय आता.
नाही बघू ना संध्याकाळपर्यंत ते.
हाका मारा जा कुठं असेल तिथं जाऊन बोला, मी इथं बसतो. जा बघू ना माझ्या तोंडाकडे राव तुम्ही, तुमच्या बाय माणसा पुढे मला काय बोलता येत नाही. जा
अहो आता कस काय आवाज देऊ त्यांना?
जिकडं असते तिथं बघून या, गावात असते गावात, मी इथंच बसलेलो, मी हलणार नाही इथून पैसे घेतल्याशिवाय.
अहो ते पैशाचंच नियोजन.
तुम्ही हलताय की इथून?
जाओ बघा पैसे सोय करा माझी.
तुम्हाला पाणी देते.
काय नको मला पाणी पिणी, सगळं आहे आमच्या घरी, घरूनच आलोय मी.
बरं बसा तुम्ही, बघते मी.
तेव्हा गाड घेत नाही मग काय करू मी?
ओ ऐकलं का?
हा इथं येईन ऐकायला, ते लांब बघा कुठं आहे तिकडं, इथूनच ऐकाय मग मग काय दिसलं नसता काय देऊ हो का आपलं नाटकं करीत येत.
तुमच्याकडनं एक काम धड होत नाही.
आता झालंय आता काय
गप्प बसा.
बघा नितीनराव
पैशाच काय केलंय?
देतोय, कुठं पळून चालू होता इथंच आहे की आता
पळून तर साऱ्या दुनिया जात नाही, आम्हाला काय लागत नाहीत काय पैसे?
मग चाललंय बघतो इकडे.
आम्हाला काय जगायचं नाही काय? किती दिवसासाठी घेतले? दो, दोन महिन्यासाठी घेतले होते का? किती दिवसासाठी घेतले?
झालं झालं दोन चार महिने झाले जास्त.
झालेत किती महिने सांग? काय सोळा महिने झालेत, सोळा महिने भाऊ. पैसे सोय कर माझी, मी तर हालत नाही तवर. तू फोन उचलीत नाही, गाठ भेट घेत नाही, तुझं वावारी नाही, काय कर माझे पैसे सोय लावा. तू मी माणसं पाठवीन घरी, याला उचलून नेईन, मग काय करणार तुम्ही?
अहो ते गेले होते सर, तू गेलेले ना हो तुम्ही बघायला.
देत
काय गेलेले काय ती काय पाईपलाईन खांदा गेलेला असेल कुठं काहीतरी करायला गेला असेल ते पैसे काय पाय असे काय रोजावर येतात काय ती?
अहो कशाचं त्यांना काम तरी.
अमाऊंट दोन चार लाख रुपये माझी झाले ना, तीन तीन लाखाचे किती झाले दादा? तर पंधरा महिन्याचे
अहो त्यां त्या
होतंय ना, थांब थोडं काम राहिलं.
पाच रुपये टक्क्याने पैसे सोमा थांबा.
त्यांना काम पण.
आणि वर्ष झालं, वर्षाच्या पुढं मला त्या मुद्दल याज, आता त्याला मी व्याज लावणार सगळं काय असेल ती चक्रवाढ आहे ती.
चक्रवाढ कुठं असतंय तेव्हा लगेच त्यांना.
मग तू दे ना तू मुदतीच्या आधी, मला दुसरीकडे द्यायचे, दुसऱ्यांना बोली केली मी, माझी सोय कर.
तसं तसं तर पैसे राहतो आपण उसनं बोली केली ती याचा विषय नव्हता निघाला सुरुवात.
उस विषय मी काय भिकारी भिकारी काय उसनं द्यायला काय दोन महिन्यासाठी पाच सोळा सोळा महिने कोण उसनं देतो? कोणा कोणाचा बाप पैसे देतो एवढं?
देताना अगोदर बोललो होता का राव तुम्ही की उसनं देतोय म्हणून पैसे.
एवढे पैसे कुणीच देत नाही. हे असलं आता अंग काढून घेत असतं इथं सटकीन मी त्याला.
अहो नको नको तसं नका करू साहेब.
मग काय सोळा सोळा महिने तीन तीन लाख रुपये काय उसने देतात का पैसे?
अहो साहेब झालंय आता त्यांचं काम, ते कामाला लागले का लगेच आम्ही तुमचे थोडे थोडे देऊन टाकू.
कामाला लागून ते काय पैसे मिटायसारखेत काय? तीन लाख रुपये भेटत आहेत काय असे? जास्त झालेच ते साडेचार लाख रुपये.
अहो बघतो ना कुठं तरी.
नितीनराव देतोय की कायला बायकोला काय बोलताय
कोणाला जेव्हा घरापर्यंत येतं ना तेव्हा कळतं पैसे, दुसऱ्याला पैसे लागतात. इथं मी माणसं आणीन.
एवढं द्यायला देतो कशाला मोठ्या आवाजात का माणसं कोण ऐकायला जाते कायला आमचा आबरू त्यांचा रोड येत. हा शांततेत घेतलं नाही का होणार?
मला ना शांतता देऊ. एक काम करा, हे सोनं खरं आहे खोटं आहे काय?
पण
अहो हे कशाचं खरं आहे?
खरं आहे नाही ना? मग ते घरात काय असेल ते काढा आणि ते पैसे द्या.
घरात काहीच नाही राव, काय
निघा, मी हात लावित नाही तुम्हाला. पैसे द्या, माय पैसे द्या.
अहो आता घरात काय नाही, काय देऊ?
घरात काहीच नाही तर काय तेव्हा पैसे कुठून देणार तुम्ही?
काहीच नाही ना, भीक मागायची वेळ आणलेली तू माझ्या पण. तू नाटक करू नका आता, तिथं सटकीन.
आता काय ते देतोय ना राव पैसे तुम्ही एवढं आता रडीला आले मग आता काय करायचं?
कुठले पैसे देतोस तो?
नाही दिलं काय करणार
एक शब्द सुद्धा निघायला नाही पाहिजे तुझा माझा पैसे पाहिजे. तू काय हो रुबाब करतो काय माझ्यावर?
मग? मग एवढं नितीनराव तिकडे तू ए
इकडे चला, चला इकडे चला, तुम्ही दोघं माझ्या घरी चला कामाला.
ऐका ना अहो.
काय नाही एक एक मिनिट पैसे दे मग
अहो अहो अहो
अरे पाहुणे, अरे
काय करू मग असं म्हणलं मग
हा मा हे पैसे आबा यांनी पैसे घेतलेले आहेत, आणि पैसे घेतले दोन महिन्यासाठी, झाले सोळा महिने.
नेमकं काय झालं? हा
काय करू मी आता?
अहो पैसे तर नाही, ह्याचं आणि त्या बायकोचं काय संबंध?
कोणाचा
ह्याच पैसे ह्याला दिलेत का बायकोच बघून दिले?
तो माघारी बोलायला लागलाय त्याला शिक.
अहो बागारी बोला ह्या तुम्ही ऐका ना, दोन दोन
एक काम करा तुम्ही तुम्ही तुम्ही
ऐका
मिनिटं ऐका,
ऐका, हा
ऐका, एक एक मिनिट, आम्ही शेजारी आहे, आम्ही काल ऐकून आलो. तुमची गो- तुमची गोष्ट बरोबर आहे, तुम्ही पैसे दिले, तुम्ही मागा, पण असं बाय माणसाला पकडून येणं शोभतंय का तुम्हाला?
बाय माणसाला पकडून नाही, मी पकडून नाही चाललेलं. मला काय पकडून नेऊन काय तिथं काय खरं काय करायचं तिथं? माझे पैसे सोय तुम्ही लवकर लावणार आहेत का?
अहो विषय तसा नाहीये. असं
तसं नाही, पुढं बोलायचं अधिकारच नाही तुम्हाला. तुम्ही लावणार का माझे पैसे? तुम्ही पैसे देत असले मी देत नाही ना, मग अजिबात बोलायचं नाही.
अ- असं कोणी देत का? देईल की त्यांच्या
मी
एकच
द्याय देईल की ते.
काय हा
एकच मिनिट ऐका तुम्ही. पैसे आजचे उद्या द्यायचे. असे तू हुमरी तुमरी येऊन ये जमल का?
नाही हुमरी तुमरी नाही, मी त्यांना काय करणार आहे, दोघाला कामाला नेणार, ह्याच्या पैसे सोय कर, तोरी बायको माझ्या काम करीन, शेण उचलीन, काही करीन, चालन राहतात ना तसं माझे पैसे त्याशिवाय पर्याय नाही.
एक काम करा तुम्ही, ऐका ना थोडं, एकच मिनिट ऐका. सालारी राहू द्या, पण त्यांना त्यांना थोडे तो काहीतरी चार दिवसाची आठ दिवसाची तुम्ही मुदत द्याल का नाही?
झाले ना सोळा महिने, तुम्हाला माहित नाही, तुम्ही आता आले दाबा वयस्कर माणूस म्हणून मी गुढीत आहे.
हो ना, पण असू द्या, मी बाकीचं नाही तुम्हाला काय सांगू शकत.
आपण माणूस
बाबा ह्याला महिनाभर मुदत द्या, त्या मुदतीत नाही दिलं तर मग काय मला ठेवा, तशी लेखापडी करून घ्या त्याकडनं.
तुमचीच घ्या ना, मला तुमची तुम तुमची नोटरी, तुमचा एक चेक द्या.
एक काम करा तुम्ही, स्टॅम्प आणा, आम्ही सह्या करतो दोघं साक्ष म्हणून.
कोणाचे
बाबा महिन्यात नाही पैसे दिले आम्ही बी येतो कामाला तुमच्याबरोबर.
मग हे नाही नाही
येडे झाले काय तुम्ही?
तुम्ही देणार आहे का पैसे?
बस बस.
तुमची नोटरी मागतोय मी.
काम अहो नाक पकडायचा उद्देश काय
तुम्हाला पकडन पकडन तुम्हाला.
मला एक सांग, पैसे मला दिले तुझ पुरं मला धावतो
येतो नाही आल्याच्या पुढची गोष्ट आहे ना.
पण मी काय
हे
काय पुरावा?
म्हणते, ऐका ऐका साहेब,
ऐका, एक काम करा,
अहो कशाला
हो साहेब
नाही नाही
तुम्ही, अहो
साहेब ऐका ना, मी काय
पुरावा काय तुझा
मागव,
म्हणते ऐका ना.
मला सांग.
आई ग,
मला
एक एक एक
अहो
हात मला हात
एक
माझी
लावू नका तुम्ही.
एक मिनिट एक मिनिट
बायको सोडतो, पुरावा काय तुझ्याकडे मला पहिले?
हा मुस्कड फुडणी इथं पैसे दिले मी तुला,
हा
तुम्ही
का कापून टाकल्यावर असतील कळण मग. पैसे नाही दिले तुला, मागो चल, मागं चल.
अहो ऐका ना, हो.
अ- अहो अहो अहो
अहो असं काय करताय हो?
इतकं काय लफंडर करतो
अहो
ऐका ऐका ना, ऐका ना, माणूस किती
आबा तुम्ही
अहो
नेणं
दोघे
काय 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 काय
त्यांना,
आहे का?
हो
माणूस किती नाही का?
माय पैसे सोय करा, मला हात लावायचा अधिकार नाही तुम्हाला.
अहो त्यांना लागलंय, अहो लागलं का?
म्हातारा माणूस मी परत म्हणता अरे का
सोडा ना.
अहो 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 त्यांना लागलंय त्यांना.
लागलं फिगलं नाही इकडे एक मिनिट लागू दे, काय नाही फाशी येत त्याला.
अ- अ-
तू माझे पैसे सोय करूस तर ही शेण उचलीन काय करेन, नसल जमत पैसे सोय कर आणि तू बी उचलायली.
अहो नको ना, अहो तसं नका करू.
एक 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 मिनिट ऐका, एक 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 मिनिट ऐका तुम्ही,
अहो वाचवा ना मला तुम्ही, अहो तुम्ही वाचवा
आबा सोडा ना तुम्ही,
तुम्ही एक मिनिट ऐका.
ना, अहो मला वाचवा ना.
हो चल वाचवा नाही तुम्ही अजिबात बोलायचं नाही.
अहो त्यांना लागलंय, त्यांना बघू तर द्या मला.
शेजारी ना, शेजारी शेजारच काम असतं त्याला.
अहो कुठं, ऐक, ओ
हो इकडे मी आणि तू वाटलं पोलिसात फिलिसात देईन मी, असे कोणी तू माणसं सगळे बाय पैसे सोय त्यांना नाही.
अहो अहो त्यांना.
हो तिकडे चल.
अरे काय सोमा, कशासाठी पैसे घेतलेस तू? हा अरे थोडे थोडे फेडायचे की त्यांचे पैसे. बरं आहे का आता बायको नेली दुसऱ्याचे बांध साळायला? अरे काम करायचं, कष्ट करायचं, घरात बसून असतो नुसतं, जरा काम धंदे बघत जा ना. आता आम्ही बघतो शेजार पाजारी आहे, ती क- राबती राबती, तू काहीच काम करत नाही. बरं आहे का आता नेलेली?
झाले आता चूक माझ्यात, मलाच निस्तारावं लागणार.
अरे काय चूक झाली म्हणतोस, थोडी लाज वाटली पाहिजे होती.
काय कर आता, काय तू जा हातापाया पड, बायको आण मला, मी कामाला राहतो. उठ आता.
दिवस पर्याय आहेत.
तसं नसतं बाबा, ते पैसे घेताना कळलं पाहिजे ना तुला.
कष्ट करायची असती, पैसे घेताना गोड वाटते.
जर त्याच्या वडिलाकडे जा, पाया पड आणि आपली बायको घेऊन ये मला. नाही पैसे महिन्याभरात मिळले तर आम्ही दोघं कामाला येतो.
बस.
बायको घेतल्याशिवाय येऊ नको, त्यांच्या हात पाया पड आणि आण बायको. कष्ट करायला नको याला, नुसतं आयतं बसून खायला पाहिजे. चला आपण काय करणार आहे शेजारी पाजारी.
या माणसापायी काय वेळ आली माझ्यावर पार. कधीच माझ्या बापाच्या.
हे कुट कुट्टी केलेली हे गुरांना टाकायची, त्यांच्या पुढचं शेण वाढायचं हो.
हा
आणि ही संपलं तरी ती गिन्नी गोली पाठीमागं ती कापून आणायचं.
हा. अहो एवढं नाही जमत.
आणि खाया प्यायला तीन टाइम भेटन, काय टेन्शन नाही एवढं.
अहो
अजिबात मला ऐकायचंच नाही तुमचं कदर.
अहो मी काय म्हणते ऐकून तर घ्या.
हा बोला.
मला एवढं नाही जमत हो शेतात.
जमावं लागन, करावं लागन.
अहो ते शेतातलं एवढं जमत नाही मला, ऐकून तर घ्या.
कोणाला भरा ना ती काय तोंडाकडे काय वागताय?
भरते ना.
जवळ घे, नवीन असल्यासारखं काय करते?
नाही हो केलं कधी.
बर का रे
ऐका राव नितीन राव, मला एक महिन्याभराची फक्त म्हणत त्या पुढचं काय नाही झालं, मी स्वतः तुमच्या कामाला लागलो.
कोणाला?
मग एक महिन्याचं काय नाही तुमचं पैसेच झालं तर मी स्वतः तुमच्या
हा मग सोळा महिने कुठे गेलता तू? कुठे गेलता?
ज आज
सोळाचा सतरा होईल, मला बी काय फरक पडत नाही. पण तू तवर गाठ घेतली का? पैसे दिले का? बारा महिने झाले तरी तू याच दिलं का?
मान्य मी काही करेन, मी माझं वाटलं सर आणि घेईन पण तुम्हाला पैसे
मग आधीच काय काशी काय काशील गेलता काय कुठं? आधीच इथपर्यंत यायची वेळ काय आणली का? मला काय येड लागलंय काय? मला बी राहायचंय गावात, इज्जत पिज्जत आहे मला बी. बारा तेवढं तोंडाकडे नका बघू, तो लगेच उठला नाही. बघ खाली बस.
राहू द्या ना, मी तुम्हाला देतो पैसे आणून, खरं देतो नाही.
काय लाज आता दुसरं आमच्या घरी काम करायला काय लाज आहे? राहा ना तुम्ही,
बरं बरं ठीक आहे, मी मी राहतो कामाला, बायकोला जाऊ द्या माझ्या घरी, मी रान बी विकतो आणि
हा.
तुमच्या दोघांनी राहावं लागेल तवा फिटन ती.
तुम्हाला पैसे. मी काय करतो
ते म्हणलेत ना आता देतो.
ती मी ठरवीन ना, मी मालक आहे त्या पैशाचा.
अहो आहेत पण आता ते म्हणले ना जमीन विकतो म्हणून.
दोन बरं बरं ठीक आहे,
तुमच्या रडण्या पडण्या माय पैसे येणार असतील तर अजून रडून घ्या, पण महिन्याच्या पुढे जर तुम्हाला पैसे नाही ना आले मग मी काय करीन सांगू शकत नाही.
अहो नाही, मी तुम्हाला सांगते महिन्याच्या पुढे गेलं ना मी स्वतः त्यांना घेऊन आम्ही तुमच्या इथं शेतात.
सालन राहायच्या माझ्या घरी सालानी
हा हा चालेल.
हा चालेल राहणार,
म्हणीन ते काम करावं लागतं, खाया प्याय सगळं भेटन, पण तुमचे पैसे पाच पाच वर्ष फिटणार नाही, ध्यानात ठेवा.
हा चालेल. हा.
तुम्हाला निर्णय घ्यावा लागेल.
अहो नाही ते म्हणलेत ना आता जमीन विकतो म्हणून, तेवढं फक्त
खरंच देणार आम्ही.
आम्हाला काय, आम्हाला कुठं भेटतात माणसं, आम्ही कुठून आणतो, आम्हाला ती वेळ नका आणू.
हे करा.
पैसे घेतले तर वेळ द्यावा, चौकशी करावा माग. मा साहेब एखाद्याला पंचवीस तारीख दिलेली असली तर चोवीस तारखेला जेवून म्हणायचं की मला पैसे, मी असं असं अडचण आहे.
महिन्याच्यात एक रुपये
सव्वीस तारखेला आमच्या फोनची वाट नाही बघायची. असा असतो व्यवहार. व्यवहार ह्यो शिकलो का आणि ह्यो सांगतो का कधी घेतले पैसे? एक थोबाडीत वाजा वाटायची ते.
नको अहो देतील ना.
काय म्हणतो पैसे कुठे घेतले? मला सांगतो पैसे कुठे घेतले? आम्हाला काय येड आहेत का काय?
तुम्ही ती माणसांमध्ये शेजारची होती ते आबरू जायचं, त्यांच्या पुढे आबरू जायचं बी वाटतं, दुसरं काय नाही.
शेजारचे काय शेजारचे पैसे आणून देतात काय? अरे आबरूच्या पडला.
आम्हाला काहीच नाही, आम्ही तुमच्या दारात सुद्धा येत नाहीत. पैसे मागायला मी नव्हतो आलो, तो आला होता माझ्याकडे. मी नव्हतो म्हणलं माझे पैसे घेऊन जा आणि मगच तू दी. तू आलता माझ्याकडे विनवण्या करायला.
बरं देतील आता ते म्हणलेत ना, एक एक महिना फक्त मुदत द्या आता.
एक एकच महिना फक्त शेवट नाही झाला आम्ही दोघं सालान राहील मग बस.
अहो काय एक महिन्याची तीस तारीख आहे, हे आहे ऑक्टोबर महिना, आज दोन तारीख आहे, तीस नाही दोन तारखेच्या आत तू मला पैसे पाहिजेत परत एक महिन्याच्या मुदत येऊ,
हा हा
चालेल
नाही तर दोघांना मी साला इथं ठेवीन आणि जवळ पैसे फिटत नाही हलून देणार नाही इथून.
ते नाही नाही आता देतील ते एक महिन्यात.
चालेल, नक्की देणार नक्की देणार खरंच.
हा एवढं एवढं
एव- एवढाच महिना फक्त, एवढाच महिना फक्त.
अरे सोन्यासारखी बायको आहे तुला, काम कर जरा आणि काय असले व्यवहार नको करीत जा असं उलटे सुलटे आणि वर तोंड घेऊन करतो की मला पैसे कड गेले.
फक्त हा एक महिनाच.
चल हाला इथून.